हॅलो सुवर्णमयी, याच्या आधी मी एक प्रश्न आणि उत्तरांचा व्हिडिओ केला होता आणि त्याला भरपूर चांगला प्रतिसाद आला. म्हणजेच काय, तर तुम्ही आत्तापर्यंत कमेंटमध्ये जे काही प्रश्न विचारलेत त्यांची उत्तरं देणारा असा एक व्हिडिओ मी केला होता आणि त्यामध्ये खास करून पेरेंटिंगविषयीच्या, पालकत्वाविषयीच्या जवळजवळ 10 प्रश्नांची उत्तरं मी दिलेली होती. तर आता ह्यानंतर ह्या व्हिडिओमध्ये मी साधारण एकसारख्या प्रकारचे असे 3 प्रश्न घेतलेत आणि त्यांची सविस्तर उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे. कारण मला असं वाटतं की ह्या माध्यमातून पुष्कळ बायकांची मदत होईल, त्यांना त्यांच्या मनातल्या काही प्रश्नांची, काही शंकांची उत्तरं मिळतील. माझा हा प्रयत्न कसा वाटला हे मात्र मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर पहिला प्रश्न घेऊया की घरात सतत असमाधानी असणारी सासू हा पण विषय घ्या, त्याचं सुद्धा ॲनालिसिस करा, म्हणजे आम्हीच किती चुकतो किंवा किती बरोबर आहोत हे सुद्धा क्लिअर होऊन जाईल. घरात सतत कुणीतरी असमाधानी असणं, विशेषतः ती व्यक्ती जर सासू असेल तर सगळ्या घराचं वातावरण थोडंसं जडच होऊन जातं. म्हणजे आपण कितीही केलं तरी समोरच्याच्या चेहऱ्यावर तो एक समाधानाचा भाव उमटतच नाही. मग सारखं मनात येत राहतं की नेमकं चुकतंय कुठे, आपण कमी पडतोय की त्यांची अपेक्षाच काहीतरी वेगळी आहे. खरं सांगू का, हे समजून घेताना आधी हे स्वीकारायला पाहिजे की काही लोकांचा स्वभावच मुळात तसा असतो. त्यांना सवय झालेली असते प्रत्येक गोष्टीतून काहीतरी उणीव शोधण्याची आणि हे असं वागणं त्यांच्या संस्कारातून किंवा त्यांनी पाहिलेल्या आत्तापर्यंतच्या आयुष्यातून आलेलं असतं. त्यांच्या काळात कदाचित कौतुक करण्याची पद्धतच नसावी किंवा सगळं नीट आहे असं म्हटलं तर लोक डोक्यावर बसतील अशी एक भीती त्यांच्या मनात खोलवर बसलेली असते. त्यामुळे त्या सतत कशात तरी त्रुटी काढत राहतात. आणि हे मी बोलताना सासूबाईंबद्दल बोलतीये, पण कुणीही जरी तुमच्या आयुष्यात सतत असमाधानी व्यक्ती असेल तरी त्या प्रत्येक व्यक्तीसाठी मी पुढे जे काही बोलीन ते सगळं लागू होणार आहे. कारण आपल्याला भरपूर नाती सांभाळावी लागतात. कधी तुमची मुलं सतत असमाधानी असतील, कधी नवरा, कधी कामावरच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ. त्यामुळे आत्ता मी सासूच्या कॉन्टेक्स्टमध्ये सांगत असले तरी सुद्धा हे तुम्ही कुठल्याही ठिकाणी लागू करू शकता. तर आता इथं आपण काय करतो, आपण त्यांना खुश करण्याचा जणू काही एक विडाच उचलतो. आज हे चांगलं करून बघू, आज त्यांच्या आवडीचं हे करू, आज असं वागून बघू. आणि जेव्हा इतकं करूनही त्या समाधानी होत नाहीत ना, तेव्हा आपल्याला प्रचंड त्रास होतो. इथंच आपण थोडं चुकतोय असं मला वाटतं. आपण आपलं सुख, आपलं समाधान हे समोरच्या व्यक्तीच्या रिॲक्शनवर अवलंबून ठेवतो. समोरची व्यक्ती हसली, खुश झाली तरच माझा दिवस चांगला, त्यांनी कौतुक केलं तरच मी केलेली स्वयंपाकाची डिश चांगली, असा आपला विचार व्हायला लागतो. पण विचार करा, जर त्या व्यक्तीला स्वतःलाच समाधानी कसं राहायचं हे माहीत नसेल तर ती तुम्हाला कसं काय समाधान देऊ शकणार? ज्याच्याकडे जे आहे तो तेच वाटणार ना. त्यांच्याकडे जर तक्रारींचा साठा असेल तर त्या तक्रारीच करणार. हे एकदा आपल्याला समजलं की मग आपण स्वतःला दोष देणं थांबवतो.